विद्यार्थी मित्रांनो, वर्गमधील आवर्ती दशांश अपूर्णांक पाहून तुम्हाला टेन्शन आलं असेल, परंतु टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. फक्त आपण 3 स्टेपमध्ये आन्सर काढणार आहोत. पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला काम करायचंय, जो आवर्ती नंबर आहे त्याला 9 ने भाग द्यायचा आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला काम करायचंय, 5 + 4/9 हे दोन्ही जोडून घ्यायचे आहेत. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये या ठिकाणी जे आन्सर आहे येणार आहे त्याचं फक्त वर्गमूळ काढायचंय. 9 5 जा 45, 45 + 4 49, 49/9. हा नंबर इथे घ्या, 49/9. 49चे स्क्वेअर रूट 7, 9चे स्क्वेअर रूट 3, 7ला 3 ने डिवाइड करा, तुम्हाला आन्सर मिळून जाईल 2.3 डॉट, पर्याय क्रमांक 4. म्हणून तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो, जर अशा प्रकारचा आवर्ती दशांश अपूर्णांकाला त्याचं वर्गमूळ काढायचं असेल तर फक्त तुम्हाला प्रिकॉशन घ्यायची आहे, 9ने डिवाइड करायचंय आणि 9ने डिवाइड करून जो नंबर आपल्याला मिळणार आहे त्याचं फक्त स्क्वेअर रूट काढून घ्या, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. काम फत्ते. Thank you for watching.